सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी बाराव्यांदा विक्रम खेलबुडे, सरचिटणीसपदी सागर सुरवसे तर खजिनदारपदी किरण बनसोडे यांची निवड करण्यात आली आहे. सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी बाराव्यांदा विक्रम खेलबुडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सरचिटणीसपदी सागर सुरवसे यांची फेरनिवड करण्यात आली, तर खजिनदारपदी किरण बनसोडे यांची निवड करण्यात आली आहे. सोलापूर श्रमिक पत्रकार संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा रविवारी आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संघाच्या कार्यालयात विक्रम खेलबुडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. प्रारंभी सरचिटणीस सागर सुरवसे यांनी मागील वर्षाच्या सभेचे इतिवृत्त वाचून दाखविले, त्यास मंजुरी देण्यात आली. त्यानंतर मावळते खजिनदार विनोद कामतकर यांनी वार्षिक जमा खर्च सादर केला, त्यास सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. दरम्यान अध्यक्षपदासाठी पुन्हा विक्रम खेलबुडे यांची बिनविरोध निवड करण्याची सूचना किरण बनसोडे यांनी मांडली, तर त्यास संगमेश जेऊरे, विश्वभूषण लिमये यांनी अनुमोदन दिले. विक्रम खेलबुडे यांनी बाराव्यांदा अध्यक्षपदी विराजमान होत नवा इतिहास घडविला आहे. दरम्यान अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर गुलाल उधळत ढोल ताशाच्या गजरात जल्लोष करण्यात आला. पत्रकारांसाठी विविध उपयोगी उपक्रम राबविले. पत्रकारांसाठी आगामी काळात विविध उपक्रम राबविण्यात येणार आहेत. सर्वांनी टाकलेल्या विश्वासास पात्र राहण्याचा प्रयत्न करणार असल्याची ग्वाही विक्रमवीर नूतन अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी दिली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ज्येष्ठ पत्रकार ॲडव्होकेट राजकुमार नरोटे यांनी काम पाहिले. निवडीनंतर अध्यक्ष व सरचिटणीस यांचा निवडणूक निर्णय अधिकारी ॲडव्होकेट नरोटे, माजी अध्यक्ष संजीव पिंपरकर, चंद्रशेखर कवेकर, प्रशांत जोशी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.